नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आहे बुधवार. आता बघा दुपारचे साडेबारा वाजले. माझी सगळी कामे आवरून झालीत. आता एक ब्लाऊज शिवायचा होता, मग म्हटलं अगोदर व्हिडिओ अपलोड करावा होता आणि नंतर मग ब्लाऊज शिवायला घ्यायचा होता. उद्या आहे होळी. हा ब्लाऊज शिवलेला होता एक साधाच ब्लाऊज आहे हा डेली वेअरचा. मग त्याला हात शिलाई हुक करायचे होते, मग ते मी आता करायला घेतलं होतं. आणि ऊन बघू शकता आता भरपूर असं ऊन पडते इकडे पण, गरमी वाढायलाच लागलेली आहे. आभाळ येते पण अजून काही पाऊस नाही. उन्हाळी पाऊस पडतात केरळमध्ये, अजून चालू होतात आता पुढच्या महिन्यापासून. दुपारनंतर ना म्हणजे थोडा का होणार असा येतोच पाऊस, पण अजून तर काही चालू झालेला नाही.
काल शिवलेला होता तो ब्लाऊज, त्याला मग हात शिलाई करून घेतली, कारण सगळं काम आवरेपर्यंत असं एकदम होतो. मग आता लगेच मशीनवर बसायची इच्छा नव्हती, म्हटल्यानंतर म्हणलं बसून अगोदर हात शिलाई हुक करून घ्यावी आणि नंतर मग मशीनवर बसावं.
ഇന്ന് ക്ലാസ് ഇല്ല, പരീക്ഷയുണ്ട്.
ऊन एवढं आहे तरी पण ना मुलं असं रोडवर सायकल खेळतातच. आता मोठ्या क्ला क्लासमध्ये आहेत त्यांच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत, अजून लहान क्लासवाल्यांच्या नाहीत चालू झाल्या. त्या पण आता म्हणजे मार्चच्या एंडिंगपर्यंत सुट्ट्या लागतातच इकडे. आणि हे बघू शकता बाहेर गहू थोडंसं होतं ते उन्हात ठेवलं होतं, आणि हे असं ऊन येतं इथं थोडंसं तिथं थोडंसं, त्यामुळे ते सारखं उचलून ठेवावं लागतं इकडून तिकडं. त्यामुळं मग वाळण वाळत नाहीत असं काय वाळवायचं म्हटलं तरी, कारण झाडामुळं कसं सावली खालीपर्यंत एवढी पोचत नाही. आणि सुपारीला बघा आत्ता मोहर निघाले, दोन तीन सुपारीला आलेत आता. आता इथून पुढं मग सुपारी धरणार ते. आणि आळू आता पाऊस नाही आता बरेच, पाणी असं किती जरी घातलं तरी एवढा काही फुट ही होईना झाला आहे, पाणी येणार व्यवस्थित त्याला. पावसाळ्यात भरपूर अशी पाणी येते, चांगला येतो आळू, पण आता बराच वेळ जातो आहे कारण गरमी भरपूर आहे. आणि हे केळीला केळी आलीत बघा, ही देशी केळीच आहेत. आता बरेच दिवस झालं केळीचा घड हेच नव्हता झाला, कारण मध्ये एकदा वारं भरपूर सुटलं त्यावेळी झाडं मोठी झाडं अशी मोडून पडली, त्यामुळे आता केळीच नव्हत्या बरेच दिवस झालं. बाकी झाडं आहेत पण ते लहान आहेत. आणि फणस आता एवढे मोठे झालेत पण अजून ते काढायला आले नाहीत, चार महिने लागतात.
फणस झाडाला लागल्यापासून एक चार महिने तरी टाईम जातो. चार महिन्यानंतर ते काढायला येतात. केवढे बारीक मोठे त्याच्यावर ते डिपेंड नसतं, कारण त्यांना त्याचा कालावधीच तेवढा आहे. चार महिन्यानंतर ते काही झाडांना कसं लहानच खायला येत पिकतात, काहींचे मोठे होतात, म्हणजे झाडावर हे असते. आणि आता सकाळचं बघा नाश्ता वगैरे आवरून झाला होता. आता आज नाश्त्याला pav bhaji banauli होती. मग किचन ओटा आवरायचा होता, मग अगोदर गॅस तो पुसून घेतला. आता काय फक्त पुसूनच घेते ओल्या कापडानं, आता घासत वगैरे काही हे नाही, फक्त संध्याकाळीच साबण लावून घासायचं असेल ते हे करते. ओल्या कापडानं पुसून घेतलं तरी म्हणजे स्वच्छ राहतं. तेलकट म्हणजे सांडलेलं हे ते असं काहीतरी हे असतं, म्हणजे काही डबे वगैरे काढलेले होते ते पण पुसून लावले. कसं काही गडबडीत सकाळचं मग हात लागलेला असते तेलकट हे, मग पुसून ठेवलं की स्वच्छ राहते तसं. आणि दूध उकळून घेतलेलं थोडंसं अर्धं उघडं ठेवते साई येण्यासाठी. आणि भाजी थोडीशी बाकी होती. आता म्हणलं मुलं चार वाजता आल्यानंतर परत मग ब्रेड भाजून द्यायचे, मग खातील आणखी एकदा. मुलांना आवडते. ओटाने कसं कधी तर भेटतात असं. आता होतं थोडंसं बाकी, म्हटलं आता नंतर भेटतेत नाही भेटतेत, म्हटलं अजून एकदा बनवते. आणि किचन गॅसचा कट्टा आवरून झाला की मग लगेचच भांडी पण धुवायला घेतली. भांडी तरी सकाळची ज्यूसची एकदा धुवून घेतली होती आणि नंतर मग आता ही नाश्त्याची होती. भांड्याचं काय म्हणजे हे नसतं, किती जरी वेळा धुतली तरी भांडी ही पडतच राहते ती, पण थोडी थोडी पडल्यानंतर धुतली की कसं मग जास्त पसारा पण होत नाही आणि कंटाळा पण येत नाही धुवायचा. बरीच साठवून ठेवली की मग परत ते धुवायला जायलाच नको वाटतं तेवढी भांडी बघून. त्यामुळं मग जसं जसं होईल तसं थोडीशी धुवून घेतली की मग बरं वाटतं आपल्याला पण ते. आणि तेलाचं कॅन रिकामं झालं होतं म्हणल्यानंतर मग ते पण वरून घासून घे, वरूनच फक्त घासलं. तेलकट हे कसं झालेलं असतं बाहेरून. भांडी आवरून झाली मग आता. आणि कपडे पण मशीनला लावलेली होती. भांडी तोपर्यंत ते आवडेपर्यंत मग कपडे पण झाली होती, ते पण वाळत घालून घेतली. आणि हे मी काल मेथीचं पिठलं बनवलं होतं, छान चव लागते आणि मुलं पण खातात बघा असं आवडीनं. जर वेळेसच तशीच भाजीच बनवली तर मग खायला नको म्हणतात. आणि इकडे मेथी भेटली ती थोडीशी कडवटच असते. असं बनवलं की कसं मग मुलं पण खातात मग, आणि आपल्याला पण मग बदलून असं खायला पण बरं वाटतं. ते थोडंसंच तेल घेतलं होतं, त्याच्यामध्ये मग ते मिरची लसूण आणि जिरं वाटलेलं ते घालून घ्यायचं. आणि मेथी स्वच्छ धुवून घेतली होती.
आणि ते भाजलं व्यवस्थित की मेथी घालून घ्यायची आणि भाजी घातली की लगेचच मीठ घालायचं, कारण भाजीला पाणी सुटलं पाहिजे आणि प्लेट पण झाकून ठेवायची. आपण नॉर्मली भाजी करतो त्यावेळी कसं मीठ घालत नाही आणि प्लेट पण झाकत नाही, का तर पाणी सुटतं जास्त म्हणून. पण आपल्याला पिठलं त्याचं करायचं आहे त्याच्यामुळं मग थोडंसं पाणी सुटू द्यायचं. मीठ टाकून झाकून ठेवलं की पाणी सुटतं आणि मग ते पाण्यामध्ये बेसन घालून घ्यायचं जेवढं पाहिजे तेवढं. आणि जर पाणी जास्तच बेसन घालायचं असेल तर पाणी कमी सुटलेलं असेल तर मग थोडंसं भाजी अशी साईडला सारून त्याच्यामध्ये पाणी घालायचं दुसरं आपलं, आणि त्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये बेसन घालून व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचं. झाकून ठेवायचं. नंतर अधूनमधून चेक करायचं, नाहीतर खाली मग बेसन करपलं जातं, कारण पाण्याचं प्रमाण कमी असते त्याच्यामुळं. बेसनाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. बेसन जेवढं जास्त घालाल तेवढे पण म्हणजे छान चव येते. मेथीचा कडवटपणा मग लागत नाही बेसनामुळं. आणि मीठ थोडंसं मला कमी वाटलं म्हटल्यानंतर मी अजून वरून थोडंसं मीठ टाकून नंतर एक वाफ काढून घेतली. आणि आता तयार झालं होतं पिठलं. थंड गरम आहे त्यामुळे थोडंसं चिकट वाटतं, थंड झालं की सुट्टं होतं. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.